नमस्कार मित्रांनो, kbg यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आठ एप्रिलला सूर्यग्रहण आहे, त्या निमित्ताने हा विडिओ. हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही तरी पण याची माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, सूर्यग्रहण केव्हा होते आणि त्याचे प्रकार किती याची माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, लिंक वर देत आहे. आठ एप्रिलला होणारे हे सूर्यग्रहण खग्रास सूर्य ग्रहण आहे. चंद्र आणि सूर्याचे अंतर असे आहे की चंद्राचा आकार सूर्यापेक्षा थोडासा मोठा आहे, त्यामुळे चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकतो आणि सूर्यबिंब दिसत नाही. हे सूर्यग्रहण Mexico, America, Canada, Europe, Pacific आणि अटलांटिक महासागरमधून दिसेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.